राष्ट्रवादी असंघटित महिला कामगार संघटनेच्या वतीने शाळकरी मुलांना वह्या वाटप. सांगली जिल्हा राष्ट्रवादी असंघटित महिला कामगार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा सौ संगीता जाधव यांचा उपक्रम. जत तालुक्यातील शेडाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सुमारे 200 मुलांना राष्ट्रवादी असंघटित कामगार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सौ संगीता जाधव यांच्या पुढाकाराने चित्रकला वह्यांचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राहुल पवार, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ संगीता हरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ संगीता जाधव या असंघटित महिला कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी शेडाळ, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना वह्या वाटप करण्याचा उपक्रम राबवला. या कार्यक्रमास शेडाळचे सरपंच कर्याप्पा गुगवाड, अशोक जाधव, शंकर जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हाळाप्पा हवगोंडी, विद्याधर जाधव, शेडाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे बाबासाहेब पांढरे, श्री बिराजदार, श्री नागणे, श्री मासाळ, श्री बंडगर, सुभेदार सिद्धाना बिराजदार, सुभेदार संजय किरगत आदीसह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.